प्रभाग क्रमांक एक भोसरी विधानसभा मतदारसंघातले अ, दादाराव ठाकरे माझ्यासोबत आहेत. अ, ओके, अ, त्या संघटनेमध्ये किती वर्षापासून तुम्ही काम करताय पक्षामध्ये
साधारणतः मी पस्तीस वर्ष झाले शिवसेनेमध्ये उपविभाग प्रमुख म्हणून इथं भोसरी आपल्या भोसरी विधानसभा आणि मोरेवस्ती चिखली एरियामध्ये मी काम करतो आहे.
आणि कुठल्या पदावर आहेत? बरं, आता एकंदरीत आपण अ, ह्या महापालिकेचा रिझल्ट जर बघितला तर ठाकरे गटाला सर्वात कमी मतदान असं म्हटलं जातं. त्या मानाने ज्या मानाने मतदान व्हायला पाहिजे होतं, तुमचे जे उमेदवार आहेत अ, भोसले असतील किंवा जरे असतील, काय बोलाल त्याबद्दल तुम्ही?
हो, आतापर्यंत तर त्या जरे असतील किंवा भोसले असतील यांचं काम एवढं आहे या प्रभागामध्ये, भरपूर काम केलेलं आहे. पण आज जर विचार केला तर व्होटिंग जर बघितलं तर एवढं पंधरा आणि सोळाशे व्होटिंग म्हटल्यानंतर हे फार नगण्य आहे. कारण की इथे काम करणारे एवढे काम करणारे एवढे पदाधिकारी आहेत आमचे, त्या मानाने हे एकदम नगण्य आहे. आणि एवढं काम केल्यानंतर पदाधिकारी काम करत आहेत आणि जे उमेदवार होते जरे जरे आणि भोसले यांचंही काम मोठ्या प्रमाणात आहे. एवढं असताना
काम मोठ्या प्रमाणात आहे पण तुम्ही मतदारापर्यंत पोहोचला नाही.
मतदान मतदानापर्यंत आम्ही पोचलो आहे, प्रत्येकापर्यंत पोचलो आहे. आता काय दोन चारशे पाचशे लोकांचा जो ग्रुप आहे आमचा, काम करणारे कार्यकर्ते, आता यांचा जरी विचार केला तरी हे एकदम नगण्य आहे.
हं. बरं.
आतापर्यंत आमच्या अंदाजानुसार आठ दहा हजारापर्यंत आम्हाला बरं का कमीत कमी व्होटिंग पडायलाच पाहिजे होतं, पण हे गेलं कुठं व्होटिंग हेच आम्हाला कळून नाही राहिलं. आता एवढे लोक आम्ही एकत्र बसतो आहे, एकत्र अगोदरही होतो, आताही बसतो, आणि गेलं कुठं हेच कळेना.
हं. म्हणजे तुम्हा म्हणजे तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की मतदारांनी मतदान केलंय.
मतदानापर्यंत आम्ही गेलो आहे, सुरू मतदान करतानाही त्यांच्याकडे गेलो आणि केल्यानंतरही आज आम्ही जातो आहे त्यांच्याकडे, तर प्रत्येकजण म्हणतो आम्ही तर वोट दिलेला आहे राव, पण गेलं कुठं हा प्रश्न सर्वांना आम्हाला पडला आहे.
म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं सात ते आठ हजार मतदान पडायला पाहिजे होतं तुमचं असं म्हणणं आहे, पण पंधराशे कुठं तेराशे मतदानावर तुमच्या म उमेदवाराला समाधान मानावं लागलं आहे. हं? म्हणजे इथं तुम्ही अ, एक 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 तुम्ही अ, शिवसेना म्हणून कमी पडलात का?
सरळ सरळ नाही नाही शिवसेना म्हणून आम्ही कधीच कमी पडणार नाही बरं का. याच्या अगोदरही पडलो नव्हतो आणि आजही पडणार नाही, पण मतदान हे गेलं कुठं हे आम्हाला प्रश्न पडला आहे सर्वांना.
हं.
आता याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आता हे निवडणूक कुठल्या पद्धतीची चालली हेच आम्हाला कळेना. कारण आमच्या लोकांवर आमचा विश्वास आहे की ज्यांनी सांगितलं आहे त्यांनी वोटिंग मारलेलंच आहे आम्हाला, पण गेलं कुठं?
ह्याच्या पुढची स्टेप काय असणार आहे तुमची?
याच्या पुढची स्टेप आता काय, याच्या पुढची स्टेप आता हे निवडणूक आयोगाकडे आमची मागणी आहे की त्यांनी काहीतरी सुधारणा याच्यामध्ये करणं करायला पाहिजे.
खरं तर हे आमचीच नाही तर या सगळ्या इथल्या ज्या लोकांनी वोटिंग केलेलं आहे त्या लोकांची प्रत्येकाची मागणी आहे.
तुमचा हा संताप बोलतोय, काय बोलतोय?
संताप नाही, हे वस्तुस्थिती आहे साहेब. वस्तुस्थितीला सोडून आम्ही कधीच बोलत नाही आणि कधीच कुठल्या कृत्य करत नाही. आणि आता दिसतोय, आता जे समाज सांगतोय, आम्ही जे काम केलं आहे आमचं आम्हाला सर्वांना माहिती आहे, त्या भरोश्यावर तुम्हाला ह्या गोष्टी मी सांगतोय.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.